माझं नाव तनिषा बोरमणीकर आहे. मी छत्रपती संभाजीनगरची आहे. मला बोर्डात 600पैकी 600 गुण मिळाले.
बारावीमध्ये तुझा दिनक्रम कसा होता?
बारावीचा अभ्यास मी शेवटचा 1.5 महिना कम्प्लिटली केला. त्याच्यात मी पेपर्स सॉल्व केले, बोर्डाचे जे काही मटेरियल होतं, क्वेश्चन बँक वगैरे ते सॉल्व केलं. मी रोज टार्गेट ठेवायची की आज मला एवढं संपायचं आहे, मग ते संपेपर्यंत मी झोपायचे नाही किंवा मग तेवढ्या टार्गेटला मला 2 तास लागो, 10 तास लागो, पण मी तेवढं करून हे संपायचे आणि बेसिकली तेच केलं मी.
कोणत्या विषयाला जास्त प्राधान्य दिलं तू?
प्राधान्य मी अकाउंट्सचा अभ्यास आधीपासून केला वर्षभर, त्यामुळे अकाउंट्सची मी प्रॅक्टिस करत राहायचे. बाकी जे थेरी सब्जेक्ट्स होते ते नवीन होते, त्यामुळे ते मी माझे 3 थेरी सब्जेक्ट्स होते, इकॉनॉमिक्स, OCM आणि SP. माझं मॅथ्स नव्हतं, त्यामुळे मी OCM आणि SPपैकी एक सब्जेक्टचे 2-2 चॅप्टर, एक चॅप्टर असं रोज करायचं, असं डिवाईड करून केलं होतं.
तुला खेळामध्ये सुद्धा आवड आहे, तर तू अभ्यास कसा केला आणि खेळासोबत शिक्षण या दोन्हीमध्ये कसा समन्वय साधला तू?
मी समजा माझी स्पर्धा आहे तर मी फक्त चेसचाच अभ्यास करेल, तेव्हा मी अभ्यास नाही करणार. पण जेव्हा माझी परीक्षा आहे त्याच्या आधी मग मी चेस नाही खेळणार. तर मी असं आयदर टॉर्नामेंट आहे किंवा आयदर एक्झाम आहे त्याच्यानुसार मी प्रायोरिटी सेट करायची आणि तसा अभ्यास करायची.
तुझं भविष्यात काय स्वप्न आहे?
मी आता CAसाठी अभ्यास करते आहे, त्यामुळे सध्या आधी मी CAची परीक्षा देणार आहे.
कसं वाटतं तुला 100% 100 मार्क मिळाले?
खूप छान वाटतं, अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं, खूप छान वाटतं.
श्रेय कोणाला देणार?
माझ्या पेरेंट्सला, माझ्या टीचर्सला, माझ्या कॉलेजनी मला खूप सपोर्ट केला सगळ्यांना.
Thank you. काय सांगशील, बारावीमध्ये तू चांगला दिनक्रम केला आहे, कसा होता?
बारावीमध्ये वर्षभर तर मला एवढा वेळ नाही मिळाला अभ्यास करायला, कारण मी चेस खेळते, त्यामुळे माझे टुर्नामेंट्स होत्या. मी शेवटचा 1-1.5 महिना मात्र नीट अभ्यास केला. त्याच्यात मी 1 ते 2 वर्ष आधीचे क्वेश्चन पेपर सॉल्व केले बोर्डाचे, त्यामुळे मला खूप मदत झाली. म्हणजे माझा पोर्शन पण कंप्लीट झाला, मला प्रॅक्टिस पण झाली बोर्डात कोणत्या पद्धतीने लिहायची. आणि मी दिनक्रम ॲज सच नाही करायचे, पण मी टार्गेट ठेवायचे की एवढं आज मला करायचं आहे. त्यामुळे मग त्याला मला 6 तास लागतील, 10 तास लागतील, 2 तास लागतील, पण तेवढं करून मी संपायचे.